परळी तालुक्यातील वाण धरणातील पाणी नदीपात्रात सोडू नये यासाठी 20 ते 25 गावातील शेतकऱ्यांनी पात्रामध्ये उतरून जलसमाधी आंदोलन केले होते. या आंदोलनाकडे सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. घटनास्थळी प्रशासकीय अधिकारी दाखल झाले होते. या आंदोलनामध्ये प्राध्यापक TP Munde यांच्यासह आदींचा सहभाग होता.
हो, इथं थांबले ते तिकडे गेले ते. तेव्हा ते ते पलीकडे आहेत का? तिकडे गेले ते.
तिघाला तीन लोक गायब आहेत.
तेव्हा ते
हा, कडीत आहेत, कडीत आहेत त्याच्यामध्ये.
पलीकडे पाठवा त्यांना, पलीकड पलीकड पाठवा ना त्यांना ते.
हा, पोलीस बघायची भूमिका घ्यायले.
मी ते नाही नाही पोलीस स्टेशन बी कशी फुकून देईन मी. नाही, फुकून देईन मी सगळंच ते. हा.
हो, पुढे जाऊन जरा तुम्ही.
ए, हे तर भेले का काय की त्याला पावता बी येते का नाही की?
पलीकड कुठे लोक आहेत ते बघा ना तिथं.
ए, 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 काय म्हणाले साहेब बघा.
नाही, काय करायचं? हॅलो,
दोन तीन गायब आहेत म्हणा लोक.
हॅलो, हा, हो, बोलायला लागलो मी.
तीन गायब आहेत म्हणा.
नाही नाही, दोन तीन गायब आहेत मध्ये, तीन गायब आहेत, आणखी दुसरा गायब आहे.
चार गायब आहेत.
मी चाललोय मध्ये, मला पावता येत नाही पण मी चाललोय. ते मेले माझ्या जवळचे लोक, तर मला काय करायचंय? जे काय होईल ते होईल. हा, तुम्ही जर अशा पद्धतीची भूमिका असेल तर पाण्याचे ठराव येऊ द्या इकडं, तिथून वॉटर सप्लाय नेऊ द्या, आम्ही त्यांना मान्यता देऊ, त्याचा विषय नाही. पण नदी पात्रात पाणी नाही सोडणार.
मोकळं पाणी.
हा, नदी पात्रात नाही पाणी सोडणार. इथून काय वॉटर सप्लाय करून पाणी न्यायचे ते न्या.
अहो, खालच्या हवेला जायला एक महिना लागते, त्यावर तळ्यात काही थेंब राहत नाही.
हो, एवढा कडक उन्हाळा आहे बघा.
धर्मापूर ह्याला तुमच्या पांघरीला जायला एक महिना लागत आहे, तुम्हाला तिकडे जावं लागेल, मग पुन्हा त्या तिकडं काहीच राहत नाही.
एक महिना लागतोय. पुन्हा तुम्ही आम्हाला पाणी प्या कुठून देणार आहे सांगा? बाकीचे लोक गावाचे बोंबलेले, किती अवघड आहे.
25-30 गावचे लोक बोंबलणार, परळीचे लोक बोंबलणार.
25-30 गावाला पाणी आहे.
हा?
म्हणून आता ऐका, त्यांच्या विनंतीला मान द्या आणि ते आपल्याला 4 वाजता पत्र देणार आहे.
हो.
ठीक आहे, चला आता चला.
हो.
प्राध्यापक टीपी मुंडे,
टीपी मुंड्यांचा.
प्राध्यापक टीपी मुंडे सर तुम आगे बढ़ो.